फार्म हाऊस आहे, त्याच्या मागे 12-13 एकर जमीन आहे आणि अजूनही दुसरी जमीन आहे, अगदी स्वस्तात मिळेल, 4-5 लाख मध्ये मिळेल आणि म्हणून त्या पाहाव्यात. माझ्यासह सर्व संचालक गणेश असतील, मरगुड असतील, सारंगशेठ, आम्ही सर्व संचालकांचं एकमत झालं की जर अजून चांगली जागा आपल्याला मिळणार असेल आणि जर उपलब्ध असतील तर त्या अगदी पाहायला हरकत नाही, एवढी काय आपल्याला घाई नाही. आणि म्हणून त्यांचे खरं इनफॅक्ट त्यांचे प्रस्ताव आपण मागवले होते, त्यावेळी त्यांचे प्रस्ताव दाखल झाले नव्हते, आले नव्हते, तरी देखील सगळ्या संचालकांचं एकमत झालं की नाही, असं जरी असलं तरी टेक्निकल याच्यावरून जाता ते जागा पाहायला हरकत नाही, चांगल्या असतील तर त्या जागा घेऊ. त्यानंतर मग 2च दिवसांनी आम्ही मला वाटतं 15 तारखेला, 16 तारखेला 16/8/24 रोजी आम्ही सर्व संचालक यांना सांगितलं की मालूशेठ म्हणाले नारायणगावला जागा आहे, तिथे गेलो, कार्यालयामध्ये गेलो, जमा झालो, 5 वाजता जागा बघायचं ठरलं आणि तिथे गेलो. आणि मग तिथे माऊलीशेठ खंडागळे त्यांनी सांगितलं की हे तोडकरी म्हणून कोणी त्यांनी नाव सांगितलं, विकास तोडकरी, की हे असे असे जमीन मालक पण आहेत आणि इस्टेट एजंट आहे आणि त्यांच्या जागा आहेत आणि त्या आपण बघायला जाऊ. मग त्यांच्याबरोबर माऊलीशेठ बरोबर आणि त्यांच्याबरोबर आम्ही सर्व संचालक गेलो. एखादे दोन कोणी नसतील, मला वाटतं कोण नसेल. सर्व संचालक आम्ही आमच्या आरतीताईसह, आमच्या विमलताईसह सर्व संचालक, धनेशेठ पण होते, मरबळ पण होते, भास्कर, सर्व संचालक गेलो, प्रकाश ताजने होते, सर्व संचालक होते. आणि ती जागा पाहिली. तिथे प्रथमतः त्यांनी आम्हाला बायपासला नेलं, बायपास ना तो नारायणगाव बायपास तिथे नेलं आणि तिथे त्यांनी सांगितलं की त्या तिथे सांगितलं तोडकरी म्हणून जे आहेत त्यांनी सांगितलं की आमच्या मालकीची 8 एकर जागा आहे, त्याचा हा फ्रंट 400 फूट आहे.
हो, बायपास. 8 एकर जागा आहे.
फ्रंट जागेवर नेला, आम्हाला दाखवलं, म्हणजे हा फ्रंट सगळा आमच्या मालकी जागा आहे. आणि तिथे मग आम्ही संचालकांनी पाहिल्यानंतर तिथे असं थोडं लेवल केलेली होती. त्याच्यानंतर जो 25 ते 30 फूट खोल आणि 15 फूट रुंदीचा असा एक ओढा असा दिसला आम्हाला, झुरी दिसली. तर ती म्हटलं ही झुरी आहे का? त्यांनी सांगितलं, तोडकरीने सांगितलं की झुरी नाहीये, तिथलं मटेरियल काढून या प्लॉटमध्ये टाकलं आणि पुढची सगळी आमची आहे, सलग आहे. तर ठीक आहे, त्यांना म्हटलं कागदपत्र हजर करा. तर ते हजर केल्यानंतर असं निदर्शनास आलं आणि त्यांनी सांगितलं की याच्यापैकी मी एक मालक आहे. त्यांनी सांगितलं की तोडकरी, नंतर फुलवडे आणि गरुड असे 3 मालक आहेत आणि आमची 8 एकर जमीन आहे.
आणि गरुड.
प्रत्यक्ष इथं 7 बारांची हे पाणी केले असतात. गट नंबर किती आहे? हा, 16चा 3 आणि 7. तर याच्यामध्ये यांचं प्रत्यक्ष क्षेत्र हे मालकीचं तिघां मिळून हे फक्त 145 आर म्हणजे 3.5 एकरच आहे ऑन रेकॉर्ड. नुसतं तसं परत नकाशा सुद्धा जर आपण पाहिला, त्यांनी सांगितलं 400 फूट फ्रंट आहे.
हा सही शिक्क्याचा नकाशा आहे, तोडकरी गरुड फुलवडे. हा फ्रंट जो आहे हा फक्त 120 फूट आहे. रोहिदास फुलसुंदर आणि विपुल फुलसुंदर यांची बाकी जमीन आहे. आणि याच्यानंतर इथे तिथे तुम्हाला म्हटलं इथे मोठं नाला आहे. आणि परत त्यांनी सांगितलं, मग त्यांनी सांगितलं 8 एकर. आणि मग ठीक आहे म्हटलं असं आहे. मग त्यांनी खरं मला त्याचं दुःख झालं की त्यांनी चुकीचं सांगितलं, चुकीची माहिती दिली. आणि त्यांना विचारलं याची किंमत काय बाबा, ठीक आहे हरकत नाही असं गृहीत धरू आम्हाला काय, हे मला नंतर कळलं. आम्हाला त्यावेळी सांगितलं 8 एकर, म्हटलं ठीक आहे, पण तो अर्थात पहिला फ्रंट आहे, नंतर एकदम खाली टीप आहे, चढ 15-20 फुटाचा ओढा आणि नंतर तो खोल 30 फूट आणि नंतर परत जमीन लागली, परत ते म्हणजे परत खाली आहे. तशी एका लेवलला नाही येते, फक्त पुढचीच एक 2 एकर जमीन अशी असेल टेबल लँड. पण ते टेबल लँड जे मगाशी म्हणालो त्यांचा फ्रंट 20 फूट, त्याच्या रोहिदास फुलसुंदर आणि विपुल फुलसुंदर नकाशा असायचे. आणि ते म्हणाले हो आमच्याच मालकीचे आहे सगळं, मला डेव्हलपमेंट राईट्स आहेत सगळे बाकीचे आहेत, 8 एकर जमीन आहे. त्यांना म्हटलं ते कागदपत्र, ते म्हणे मी नंतर देतो, सचिवांकडे दाखल करतो. ते का त्यांनी दाखल केले नाही. नंतर फक्त उतारा हे हजर केले. तिथल्या शेजारच्या मालकाने तिथं ओरडा लागला होता, आरडाओरडा होता, आमची जागा कशी दाखवता म्हणून. म्हटलं नंतर बघूया. ते कळलं की रोहिदास फुलसुंदर होते, त्यांना असं वाटलं की माझी जागा कोण दाखवते. नंतर त्यांनी नकाशा हजर केला. ते बोलतो, ते म्हणे 12 लाख रुपये गुंठा, 8 एकर जमिनीचे 12 लाख रुपये गुंठा म्हणजे 12 चौक 4 कोटी 80 लाख रुपये एकर, म्हणजे 5 कोटी धरा, 5 8 पंचे 40 कोटी रुपयाची जमीन ही तोडकरींनी दाखवली. माऊली शेट्टीने जे सुचवली ती आम्ही पाहिली.